मुलांनो सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इतिहास इयत्ता बारावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यातील प्रकरण क्रमांक दोन आपण अभ्यासत आहोत. प्रकरणाचं नाव आहे युरोपीय वसाहतवाद. यात तीन उपघटक किंवा मुद्दे आहेत, त्यातले आपले दोन तीन अभ्यासून झालेले आहेत. वसाहतवाद, त्याचा अर्थ आणि स्वरूप, वसाहतवाद उदयाची कारणे आणि परिणाम, युरोपीय वसाहतवाद अमेरिकेमधील हा घटक किंवा इथपर्यंत आपले उपघटक अभ्यासून झालेले आहेत. आज आपण अभ्यासणार आहोत ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या ठिकाणी युरोपीय वसाहतवादाचं स्वरूप काय होतं त्याचा आपण अभ्यास करूया. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. अठराव्या शतकात ऑस्ट्रेलिया खंडात इंग्लंडमधून हद्दपार केलेल्या गुन्हेगार गुन्हेगारांची पहिली वसाहत स्थापन झाली. पहा की इंग्लंड देशामध्ये जे गुन्हेगार लोक होते, दुष्ट लोक होते, त्यांना इंग्लंडमधून हद्दपार केलं, आपल्या देशात त्यांना राहायला नाही जागा दिली. त्या गुन्हेगारांनी पहिली वसाहत स्थापन केलेली आहे ऑस्ट्रेलिया खंडामध्ये. पुढे एकोणीसाव्या शतकात ऑस्ट्रेलियात इतर स्वतंत्र प्रदेशांचे वसाहतीकरण झाले आणि पुढे इतरही ठिकाणी वसाहती निर्माण झालेल्या आहेत. त्याखेरीज टॅस्मानिया बेट आणि न्यूझीलंडमध्ये वसाहती स्थापन केल्या. तसंच टॅस्मानिया बेटावर आणि न्यूझीलंडमध्ये सुद्धा या लोकांनी वसाहती स्थापन केलेल्या आहेत, इंग्लंडमधून गेलेल्या गुन्हेगार लोकांनी. एकोणीसशेमध्ये साल आहे, एकोणीसशेमध्ये टॅस्मानिया बेट ब्रिटिश साम्राज्यांतर्गत अंतर्भूत करून स्वयंशासित असे ऑस्ट्रेलियाचे प्रजासत्ताक राज्य स्थापन करण्यात आले किंवा स्थापन करण्यात आलेले आहे. ब्रिटिश साम्राज्याच्या अंतर्गत समावेश केलेला आहे, पण स्वयंशासित, त्यांचं शासन स्वतंत्र असेल असं प्रजासत्ताक राज्य निर्माण झालं. त्यांना इंग्लंडप्रमाणे द्विगृही संसद देण्यात आली. तिथे दोन सभागृह असणारी संसदसुद्धा निर्माण करण्यात आलेली आहे. इंग्लंडच्या राजाने ऑस्ट्रेलियातील राजप्रतिनिधी म्हणून, इंग्लंडचा राजा जो आहे तो राजप्रतिनिधी गव्हर्नर जनरलची नेमणूक केली आणि ऑस्ट्रेलियात राजप्रतिनिधी म्हणून इंग्लंडने गव्हर्नर जनरल नेमलेला आहे. ऑस्ट्रेलियात फक्त युरोपीय नागरिकांना स्थलांतरित म्हणून जाण्याची परवानगी होती आणि ऑस्ट्रेलियात कोण जाऊ शकत असत तर युरोपमधील नागरिकच तिथे जाऊन वसाहत निर्माण करू शकत होते, राहू शकत होते, जाऊ शकत होते.
न्यूझीलंडला साम्राज्यांतर्गत स्वयंशासित देशाचा दर्जा एकोणीसशे सातमध्ये देण्यात आला. न्यूझीलंडला सुद्धा एक स्वतंत्र दर्जा देण्यात आलेला आहे, स्वतःचं शासन निर्माण करण्याचं, पण ते इंग्लंडच्या साम्राज्याच्या अंतर्गत. न्यूझीलंडमधील वसाहतींनी लोकशाही पद्धतीचा अवलंब केला आणि लोकशाही तिथे शासन पद्धती निर्माण झाली. सार्वत्रिक मताधिकार म्हणजे सर्वांना मतदानाचा अधिकार, सरकारी मालकीची रेल्वे, रेल्वे सरकारच्या मालकीची, आग व अपघाताचा विमा, विमा योजनासुद्धा सुरू केलेली आहे, आग लागली किंवा अपघात झाला त्यासाठी, वृद्धांच्यासाठी निवृत्तीवेतन योजना, नंतर कामगारांना कामावर जखमी वा मृत झाल्यास नुकसान भरपाई, कॉम्पेन्सेशन म्हणजे भरपाई कामगारांना जखमी झाल्यास किंवा मृत झाल्यास, अशा गोष्टी एकोणीसशे पूर्वीच न्यूझीलंडमध्ये राबवल्या गेल्या. ह्या गोष्टी न्यूझीलंडमध्ये राबवलेल्या आहेत की सर्वांना मतदानाचा अधिकार, रेल्वे सरकारच्या मालकीची, आग लागली किंवा अपघात झाला तर विमा संरक्षण, वृद्धांच्यासाठी पेन्शन योजना, कामगारांना जखमी झाल्यास किंवा मयत झाल्यास नुकसानीची भरपाई, या गोष्टी राबवल्या गेल्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मी इयत्ता अकरावी बारावी या दोन्ही वर्गांचे मराठी योग भारती, अर्थशास्त्र आणि इतिहास या तीन विषयांचे व्हिडिओ लेक्चर क्रमाने या चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. ते तुम्ही या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन क्रमाने पाहू शकता. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर देखील करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.